नमस्कार मित्रांनो, गेल्या वर्षभरात छोट्या पडद्यावर अनेक मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. त्यातल्या काही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या तर काही मालिकांना प्रेक्षकांनी नाकारलं, ज्यामुळे TRP कमी असल्याने या मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता कलर्स मराठीवरील अशीच एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. ही मालिका सुरू होऊन वर्ष देखील पूर्ण झालं नाहीये. ही मालिका आहे अशोक सराफ यांची अशोक मामा. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, रसिका वखारकर यांच्या मुख्य भूमिका असलेल्या या मालिकेतून अशोक मामांनी छोट्या पडद्यावर पुन्हा एकदा एंट्री केली होती. आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं बोललं जात आहे. मालिकेतील अशोक मामांची नात दाखवण्यात आलेली संयमी म्हणजेच अभिनेत्री शुभवी गुप्ते हिने एक पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये तिने संयमी म्हणून शेवटचं शूट करत असल्याचंही लिहिलं आहे. त्यामुळेच आता अशोक मामा ही मालिका बंद होणार असल्याचं म्हटलं जात आहे. तर तुम्ही कलर्स मराठीवरील मालिका पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.